मी शपथ घेतो की महाराष्ट्रातील
महाराष्ट्रातील पेन्शन नाकारणाऱ्या कोणत्याही पक्षाला मी मतदान करणार नाही.
पेन्शन नाकारणाऱ्या कोणत्याही पक्षाला मी मतदान करणार नाही.
जो पक्ष juni pension योजना लागू करेल
जो पक्ष juni pension योजना लागू करेल त्याच पक्षाला
त्याच पक्षाला मी व माझा परिवार, माझे मित्र, माझे नातेवाईक मतदान करतील.
मी व माझा परिवार, मतदान करतील.
जे पक्ष जुन्या पेन्शनच्या विरोधात असतील
जे पक्ष जुन्या पेन्शनच्या विरोधात असतील त्या पक्षाला मी, माझे कुटुंबीय, मित्र परिवार
त्या पक्षाला मी, माझे कुटुंबीय, मित्र परिवार अजिबात मतदान करणार नाही.
अजिबात मतदान करणार नाही.
आजपासून मी शपथ घेतो की
आजपासून
मी शपथ घेतो की
जुन्या पेन्शनचा प्रचार प्रसार करेन,
जुन्या पेन्शनचा प्रचार प्रसार करेल.
जात, धर्म, गट, तट, पक्ष
जात, धर्म, गट, तट, पक्ष
या पलीकडे जाऊन juni pension प्रश्नाशी
या पलीकडे जाऊन juni pension प्रश्नाशी एकनिष्ठ राहील.
एकनिष्ठ राहीन. जो juni pension देईल त्यालाच मतदान करीन.
जो juni pension देईल त्यालाच मतदान करेल.
एकच मिशन, एकच मिशन, एकच मिशन, मित्रो, आता आपण सर्वांनी शपथ घेतलेली आहे.
juni pension, juni pension, juni pension.
शाही साईच्या भूमीमध्ये आपण शपथ घेतलेली आहे आणि ही शपथ वाया जाणार नाही. जो देईल पेन्शन त्यालाच देऊ समर्थन.